महाराष्ट्र माझा न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट बघा, ग्राउंड रिपोर्ट.
तर माझी पूर्ण फॅमिली करोनाच्या पिरि पिरियडमध्ये ऑफ झालेली आहे.
अच्छा, मग
नवीन नाशिक, काही तरुणांनी दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र माझाशी एक निराधार वयस्कर व्यक्तीच्या मदतीसाठी एक व्हिडिओ शेअर केला होता. या संदर्भात महाराष्ट्र माझाने बातमी लावल्यानंतर त्या व्यक्तीसंदर्भात सामाजिक कार्यकर्ते तसेच माहिती अधिकार नाशिक जिल्हाध्यक्ष श्री अनिल भाऊ गायकवाड यांनी महाराष्ट्र माझाशी संपर्क करून प्रशासकीय यंत्रणेमार्फत इस्पितळात दाखल करण्यासाठी मदत केली. बघा सविस्तर महाराष्ट्र माझा न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
सर, माझा हा पोर्शन आहे ना, इथून ते इथपर्यंत हा नाईन्टी पर्सेंट नम आहे.
हां हां नाम आहे.
म्हणजे म्हणजे तुम्हाला हे आणि हे कधी होतंय ते समजत नाही, ते झाल्यावरच.
अच्छा, तुम्हाला हां अच्छा, पण मग तुम्हाला काही औषधोपचार चालू होते का संदर्भाला?
अं, मला संदर्भाला औषध उपचार म्हणजे त्यांनी गोळ्या दिल्या होत्या का हे घ्या आणि एक
नाही, युरिन बॅग काढली नाही का ती कायमस्वरूपी ठेवायला लावली?
ते आफ्टर फिफ्टीन डेज चेंज करतात, पण काढली नाही.
आता तुमचं अं, कोण इथं रिलेटिव्ह वगैरे कोण राहतं?
सर, माझी पूर्ण फॅमिली करोनाच्या पिरि पिरियडमध्ये ऑफ झालेली आहे.
अच्छा, मग आता तुम्ही अं, तुमचं घरदार वगैरे कुठे राहिला तुम्ही?
घर ते माझं बहिणीचं होतं, ते तिला हँड ओव्हर करून टाकलं.
कुठे राहिला होती बहीण तुमची?
त्रिमूर्ती चौकात.
महाराष्ट्र माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण अ, उभे आहोत आता संभाजी स्टेडियम नवीन सिडको येथे. अ, काल महाराष्ट्र माझा न्यूजने एक बातमी प्रसारित केली होती. ही व्यक्ती आहे हे संभाजी स्टेडियमवर गेले दोन तीन महिन्यापासून अ, बेवारस अ, परिस्थितीमध्ये राहत आहेत. अ, खरं तर त्यांची तब्येत अ, खराब आहे. त्यांची आपण परिस्थिती बघू शकतो की युरिन बॅग त्यांची हातामध्ये आहे, त्यांनी धरलेली. त्यांचे कोणी नातेवाईक नाही आहेत, ते आजारी आहे. आजारपणामुळे ते कष्ट करू शकत नाही, काम करू शकत नाही. कोणी देईल त्या परिस्थितीत ते खातात आणि निवारा नसल्यामुळे आज त्यांना या उघड्यावर अ, राहण्याची पाळी आली होती. या संदर्भातली आपण बातमी प्रसारित केल्यानंतर अ, अनिल गायकवाड हे अ, माहिती अधिकार नाशिक जिल्हा प्रमुख आहेत. त्यांनी या बातमीची दखल घेतली. प्रशासनाला खडबडून त्यामुळे त्यांनी काही प्रश्न विचारल्यावर जाग आली आणि आज आपल्या समोर आपण त्यांना विचारणार आहोत की या व्यक्ती संदर्भात अ, आपण पुढे काय करणार आहात.
पहिली तर पहिली गोष्ट अशी की अं, महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलने जी अशी बेवारीस लोकांसाठी जी दखल घेतली त्यांचं मी स्वागत करतो. आणि जसं की जनार्दन भाऊनी ही दखल घेतल्यामुळे ज्या न्यूजमध्ये जी बातमी आली आणि त्या बातमीच्या अनुषंगाने मी त्यांच्याशी संपर्क साधला की भाऊ म्हटलं काय झाले आहे, तर त्यांनी मला स्प- घट घटना परिस्थिती सांगितली की असा असा रुग्ण आहे, बेवारस आहे आणि त्याला आपल्याला मदत करायची आहे. आणि त्या अनुषंगाने मी माझी यंत्रणा अ, कामाला लावली आणि प्रशासनाशी बोलणी केली. प्रशासनाने तात्काळ त्याच्यावर दखल घेऊन अ, क- प्रशासनाने मदत यंत्रणा ताबडतोब पाठवली. कार्डिओ आता तुम्ही पाहता इथं कार्डिओ व्हॅन आलेली आहे आणि या जे रुग्ण आहे याच्याशी आम्ही संपर्क साधला आणि याच्या- याच्याशी विचारणा केली की बाबा काय परिस्थिती आहे आणि कशामुळे या सगळ्या घट घटना घडलेल्या आहेत. तर यांनी आम्हाला सांगितलं की मी इथं तीन महिन्यापासून बेवारीस फिरतोय, मला इथं कोणीतरी काहीतरी खायला आणून देतो तर खातो, माझ्यावर औषध उपचाराची मला खूप गरज आहे आणि त्याला कंटिन्यू युरिन बॅग लावेल आहे आणि मी तीन वेळा ॲडमिट झालो होतो सिव्हिलला, पण दोन दिवसाच्या अ, जास्त दिवस मला ठेवलं गे जात नाही आणि मला डिस्चार्ज करून देतात. आणि सिव्हिल हॉस्पिटल पण अशा रुग्णांकडं अ, जास्त काळ लक्ष देत नाही. तर मला अ, त्या सिव्हिल हॉस्पिटलला पण या माध्यमातून सांगायचं आहे की असे जे रुग्ण आहेत, जे अ, ज्यांना औषधोपचारांची गरज आहे, जे बेवारीस आहे, जे बेघर आहे, त्यांना तुम्ही औषधोपचार अ, पूर्णपणे द्या, त्याला पूर्णपणे बरं करा.
इथं फिरणाऱ्या काही तरुणांनी महाराष्ट्र माझाशी संपर्क केला आणि ती गोष्ट मला कळल्यानंतर मी स्थानिक पी I Ambad police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनाही या बाबतीमध्ये कळवलं होतं की बघा आपल्या यंत्रणेच्या मार्फत अं, या व्यक्तीला काय आपण निवाऱ्याची व्यवस्था काय करू शकतो. आणि त्यांनी शब्द दिला होता मला की ठीक आहे, आपण अं, त्याला कुठंतरी राहण्याची त्याची व्यवस्था करून देऊ. परंतु आता दोन दिवस झाले, काही आतापर्यंत तर काही त्या अं, संदर्भात त्यांनी काही केलेलं दिसलं नाही. पण अं, आज अं, अनिल गायकवाड सर, माहिती अधिकार नाशिक जिल्हा प्रमुख जे आहेत, त्यांनी या गोष्टीची दखल घेतली आणि आज आपण अं, त्या व्यक्तीला सिव्हिल हॉस्पिटलला पोहोचवतोय आणि यानंतरही त्या त्याच्या राहण्याची खाण्याची कशी व्यवस्था करता येईल या गोष्टीचा आपण पाठपुरावा करणार आहोत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.